सर नमस्कार. आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झालेली आहे. आदर्श आचारसंहिता म्हणजे नेमकं काय?
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सर्वत्रच देशभरात माननीय भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे. आदर्श आचारसंहिता ही आता तशी नवीन कन्सेप्ट राहिलेली नाही. बऱ्यापैकी सर्व लोकांना मागील अनेक निवडणुकांमध्ये ही माहिती झालेली आहे. आदर्श आचारसंहिता हा कोणता कायदा नसून निवडणुकीच्या द्वारे ज्या ज्या नियमित प्रचलित कायदे आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन करणं हे महत्वाचं आणि कोणत्याही धार्मिक गोष्टींचा, जाती गोष्टींचा हा राजकारणात वापर होऊ नये, मतदारांना प्रलोभनं दाखवण्यासाठी कोणत्या गोष्टीचा वापर होऊ नये आणि निवडणुकीचे उमेदवार जे काही खर्च करतील तो खर्च आयोगाला कळवला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून जे काही नियम बनवलेले आहेत ते म्हणजे आदर्श आचारसंहिता आहे.
तर ग्रामीण भागातल्या यात्रा जत्रा सुरू होणार आहेत, अनेक गावच्या यात्रांमध्ये तमाशा वगैरे होणार आहेत. अनेक लोकांचं कन्फ्युजन असं आहे की बाबा आम्ही गावची यात्रा ठरवली तर मग त्याला काही बंधनं येतील किंवा कसे?
ग्रामीण भागातील यात्रा, जत्रा किंवा काही धार्मिक उत्सव आहेत याला तसं आचारसंहितेचं कोणतं बंधन नाही. मात्र या व्यासपीठाचा कोणत्याही प्रकारे राजकीय वापर होऊ न देणं, त्याच्या ज्या काही नियमित परवानग्या असतात, म्हणजे जी स्टेजची परवानगी असेल, स्पीकरची परवानगी असेल, ते जे आपण प्रांगण जे वापरणार आहे, समजा ग्रामपंचायतीचं असेल, एखाद्या विभागाचं असेल, तर त्याची परवानगी घेणं, कोणत्याही जातीय धार्मिक कुठल्या भावना न दुखावणारं तिथं वक्तव्य होऊ न देणं, यासारखे नियम पाळून सर्व यात्रा योग्यरित्या पार पडू शकतील. त्याच्यासाठी कोणतीही आचारसंहितेमध्ये बंदी नाही.
जर आचारसंहितेच्या काळामध्ये एखाद्याकडनं भंग झाला तर जुन्नरला तक्रार करायची असेल तर तो कक्ष कुठे आहे?
आचारसंहितेसाठी पंचायत समिती जुन्नर या ठिकाणी आचारसंहितेच्या उल्लंघनाबाबत तक्रार स्वीकारण्यासाठी कक्ष उभारण्यात आलेला आहे. माननीय गट विकास अधिकारी साहेब हे त्या कक्षाचे प्रमुख असतील. लिखित स्वरूपात आपल्याला ज्या काही भंग ज्यांना वाटत असेल त्याच्या तक्रारी या ठिकाणी स्वीकारल्या जातील.
जर काहींना फोनवरनं काही कंप्लेंट करायची असेल तर कुठला नंबर उपलब्ध आहे?
फोनवर देखील लवकरच एक नंबर याचा घेऊन आपण तो प्रसारित करणार आहोत. तो नंबर आपल्याला उपलब्ध होईल, त्याच्यावर देखील तक्रारी स्वीकारण्यात येतील.
तुम्ही आता लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सर्वसामान्य कायदा पाळणाऱ्या नागरिकांना काय आवाहन कराल?
जुन्नर तालुक्यात नागरिक सर्वसामान्य कायदा पाळणारेच आहेत. अत्यंत कमी ठिकाणी अशा उल्लंघनाच्या घटना होतात. परंतु जे काही आपले नियम आहेत म्हणजे आपण ते करतोच, फक्त यावेळी जरासं लक्ष देऊन आपण ते शासनाला कळवणं अपेक्षित आहे. म्हणजे आपण कुठल्याही कारणासाठी आपण मंडप घाला, भले आपल्या घरी एखादा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आपण मंडप घालतोय, स्पीकर लावतोय, तर स्पीकरसाठी जी पोलिसांची परवानगी आहे ती जरा काटेकोरपणे आपण घ्यावी. कोणते मोठे कार्यक्रम आहे जिथं जमा होणार आहे त्याचं पोलीस स्टेशनला, तहसील कार्यालयाला आगाऊ खबर द्यावी. एवढे जर थोडंसं आवर्जून पाळलं तर फारसं काही आचारसंहितेचे प्रश्न येणार नाही.
सध्या सोशल मीडियावर अनेक कमेंट होत असतात, कधी कधी राजकीय, सामाजिक किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासुद्धा कमेंट होत असतात. समाज माध्यमांना सर आपण काय आव्हान कराल?
नक्की समाज माध्यमांमध्ये आणि वापरणाऱ्या सगळ्यांनाच, म्हणजे माननीय निवडणूक आयुक्तांनी देखील सूचना दिलेल्या आहेत की जे काही विद्वेष पसरवणारे जे संदेश आहेत अतिशय काळजीपूर्वक आपण ज्या ज्या ग्रुपचे सदस्य आहोत ते मध्ये बघावेत. असे कुठले संदेश कुठं फॉरवर्ड करू नयेत. असं कुठलं जर आपल्याला वक्तव्य जाणवलं एखादं की एखादा संदेश व्हायरल झालाय, फिरतोय, तर त्याची त्वरित आपल्या आचारसंहिता कक्षाला त्याची कल्पना द्यावी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.